व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि खाली अंगणात बसलेले माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. शब्दांच्या शृंखला करताना मन भावनांचाही ठाव देतो, सुखदुःखाच्या वळणवाटांना मन आसवांनाही वावतो. खरं जगायचं कसं याची देतात कर्मवीर अण्णांसारखीच काही आदर्श प्रेरणा, म्हणूनच करावीशी वाटते तयांनाही वक्तृत्वरूपी वंदना. गाव शिव पांढरा वावर काळी शिवार माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंदा हातांना माझं मनपूर्वक वंदन. नमस्कार, मी कुमारी गेळे दीक्षा पवन आज प्रस्तुत विचार मंचावर विषय प्रस्तुत करते की शरद पवार साहेब एक रणझुंजार व्यक्तिमत्व. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक सह्याद्रीच्या वाहिन्यातून रणझुंजार असं व्यक्तिमत्व म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. माजी आजी माननीय मुख्यमंत्री रणझुंजार योद्धा म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब होय. असं म्हणतात आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत तोलायचं नसतं. असं म्हणतात आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत तोलायचं नसतं. जिथे पवार साहेबांबद्दल बोलायचं तिथे फार बोलायचं नसतं, फार बोलायचं नसतं. एकीकडे आज असं चाललंय की असं म्हणतात एकीकडे घाऊक पक्षांतर निष्ठा आणि विचारांची ऐसीचे तैसे होतीये, तर दुसरीकडे चालबाजीने मतपेट्यांच्या जुगारांचा डाव जिंकून सत्तेलाही पायाची दासी बनवण्याचा हा राजकर्त्यांचा उन्मत्तपणा राजेशाहीलाही लाजवेल अशा दिमाख्यात वावरतोय. पण या साऱ्याच गदारोळात सुजाण जनता मात्र एकच अभिमानाने सांगते की आम्ही विकासाचा वेग हा घड्याळात पाहतोय, आम्ही विकासाचा वेग हा घड्याळात पाहतोय आणि आमचा विठ्ठल बारामतीत राहतोय आणि आमचा विठ्ठल बारामतीत राहतोय. संसदेच्या गदारोळात पुरस्काराच्या वादात जाती धर्माच्या खुशी आणि सणासुदीच्या राशीत अडकलेलं राजकारण गल्लीपासून दिल्लीला जाऊन भिडला ते म्हणजे कोणामुळं, तर शरदचंद्रजी पवार साहेब एक रणझुंजार योद्धा म्हणून. म्हणूनच म्हणतात की गोडवे हे पराक्रमाचे गायले जातात, स्मारके सुद्धा प्रतिष्ठानचेच उभारले जातात. गोडवे पराक्रमाचे गायले जातात, स्मारके सुद्धा प्रतिष्ठानचेच उभारले जातात. उदो उदो ही मानकऱ्यांचाच होतो आणि इतिहास देखील त्यांच्याच कार्यांची नोंद घेतो, इतिहास देखील त्यांच्याच कार्याची नोंद घेतो. मिशन बारामती, मिशन बारामतीला कोणीच भानामती करू शकत नाही, कारण मिशन बारामतीमध्ये आज सत्तेवर असे मांत्रिक बसले की ज्यांच्याकडे विकासाचा अंगारा आहे आणि जो अंगारा अधोगतीला नेस्तनाबूत करून प्रगतीची कास धरतो आणि विकास घडवतो ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. 2007 ते 2013च्या दरम्यान शेतकरी बापाच्या पायाच्या जखमा आणि टाचेला पडणाऱ्या भेगा या दुष्काळग्रस्त परिस्थितीला सावरून शेतकऱ्यांसाठी सच्चे नाही पण आजचे दिन आणले ते म्हणजे कोण, तर शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. 2007 ते 2013च्या दरम्यान पहिल्यांदाच कृषी मंत्री म्हणून मुख्यमंत्री पदाचं त्यांना पद दिलं आणि भारतातील 265 टन ऊसाचं निर्यातीचं पीक हे भारताने विक्रमी ध्येय घातलं ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आहे. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की वाऱ्याचा वेग ओळखू येतो कारण जो तो इथे विठ्ठल आहे. वाऱ्याचा वेग ओळखू येतो कारण जो तो इथे अठ्ठल आहे. सत्तेचे गजर कितीही असू द्या.
पवार साहेब, तुम्हीच आमचे विठ्ठल आहे, तुम्हीच आमचे विठ्ठल आहे. धगधगता अंगार पेटती मशाल आहे, धगधगता अंगार पेटती मशाल आहे शरदचंद्रजी पवार साहेब. दिल्लीचा धबधबा आहे, पाण्यालाही पेटवणारा धबधबा आहे. डोळ्यांमधून वाहणाऱ्या अश्रूंना आज मुभा आहे, कारण तुमच्यामुळे साहेब मराठी माणूस आज उभा आहे, मराठी माणूस उभा आहे, आज मराठी माणूस उभा आहे. आणि आज असं म्हटलं जातं की वर्तमानाने परिवर्तन घडतं आणि परिवर्तनाने शिक्षण घडतं आणि शिक्षणामुळे तर खरं तर मला भूतकाळातील गोष्टी आठवायला लागतात आणि ऐतिहासिक काळातल्या गोष्टींना वर्तमानाला जोड देते. ते म्हणजे कसं, तर रामाने रामायण घडवलं, महामानवाने महाभारत घडवलं. रामाने रामायण घडवलं, महामानवाने महाभारत घडवलं आणि या राजकारणाच्या राजाने अखंड महाराष्ट्राचं राजकारण घडवलं, राजकारण घडवलं. ये आसमां छीन लिया तो क्या, नए नए हम ढूंढ लेंगे. ये आसमां छीन लिया तो क्या, नए ढूंढ लेंगे. हम वो परिंदे नहीं कि जो उड़ना छोड़ देंगे, हम वो परिंदे नहीं कि जो उड़ना छोड़ देंगे. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी. अडवू शकेल अशी भिंत अजून तयार झाली नाही, अडवू शकेल अशी भिंत अजून तयार झाली नाही. म्हणूनच जिंकण्याची हिंमत काय असते आणि लढण्याची धमक काय असते हे शरदचंद्रजी पवार साहेबांनी सातत्यात उतरून दाखवलं आहे आणि अस्तित्वात ठेवलं आहे. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की प्रौढ प्रताप समाजवादी प्रतिभाशाली माननीय पक्ष, माननीय पक्ष हा विचारांनी बांधलेला पक्ष आहे आणि विचारांनी बांधलेल्या पक्षाला माझे विचार मला एखाद्या दीपस्तंभासारखे वाटू लागतात, एखाद्या कार्यस्तंभासारखे वाटू लागतात, एखाद्या कीर्तिस्तंभासारखे वाटू लागतात. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की तेरे हर वार का पलटवार हूँ, तेरे हर वार का पलटवार हूँ, यूं ही नहीं कहलाता मैं शरद पवार हूँ, मैं शरद पवार हूँ. जाता जाता एवढंच म्हणते की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. तुम्ही मला पुढे येऊन दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांचे मनपूर्वक आभार मानते आणि स्टेजची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय इंडिया.